ताई एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मताच्या फरकाने निवडून आल्या. सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत. खडकवासला वगळता पाचही मतदारसंघामध्ये ताई पुढे आहेत. सहा आमदारापैकी चार आमदार हे विरोधी काम करत होते आणि दोनच आमदार ताईंच्या बाजूने काम करत होते. परंतु कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांचा रेटा आणि पवारसाहेबावर असणारं सामान्य माणसाचं प्रेम या जोरावर ही निवडणूक आम्ही सगळं कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने जिंकली. आम्ही पुरंदर तालुक्यामध्ये सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी, वंचित आघाडी सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आमदार असेल किंवा आमचे सगळे लोकप्रतिनिधी असतील यांनी सर्वांनी मिळून एक एक चिकाटीने निवडणूक जिंकली. सुप्रियाताई पुढं आहेत आणि हे सगळं सामान्य मतदाराचं यश आहे असं मी प्रामुख्याने सांगेल. आम्ही इंडिया आघाडी म्हणून या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सगळेजण काम करतो आहे आणि त्याच पद्धतीने ता महाराष्ट्रामध्ये आज इंडिया आघाडीने त्या ठिकाणी मुसंडी मारली, ती तीस जागा आल्या आणि एक जागा अपक्ष आली, ती पण काँग्रेस पक्षाची आहे. आणि मग त्याच पद्धतीने जसं लोकसभा लढवली त्याच पद्धतीने आम्ही विधानसभासुद्धा वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली लढवणार आहोत. त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही सगळेजण काम करू आणि चिकाटीने महाराष्ट्रामध्ये कसं इंडिया आघाडीचं सरकार येईल याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. या तालुक्यामध्ये काम करत असताना ताईंचा जनसंपर्क, त्यांचं काम, साहेबावरचं प्रेम आणि आमच्या कार्यकर्त्यांची चिकाटी. मगाशी जयदीप भैयांनी सांगितल्याप्रमाणे चिन्ह हे आमचं गेलं, पण नवीन चिन्ह आलं तुतारी, आणि त्या तुतारीचं चिन्ह आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवायला यशस्वी झालो. इतर मतदारसंघाच्या मानाने बारामती मतदारसंघामध्ये तुतारीला कमी मतं गेली, चौदा हजार मतं म्हणजे कमी नाहीत, पण ती आमचीच मतं त्या ठिकाणी गेली. पण इतर मतदारसंघामध्ये तीस चाळीस एक सगळे तर एक लाख तीन हजार मतं घेतली एक ठिकाणी, तर म्हणजे हे चिन्ह लोकांच्यापर्यंत पोचलं नाही. शशिकांत शिंदे बत्तीस हजार तेहतीस हजार मतांनी पडले. त्यांच्या मतदारसंघामध्ये अडतीस एकोणचाळीस हजार मतं त्या तुतारीला गेल्यात. म्हणजे हे थोडंसं सामान्य मतदार किंवा जो अशिक्षित मतदार आहे याला वाटलं मला तुतारीला मत द्यायचे, मला साहेबाला मत द्यायचे आणि त्या ठिकाणी ते मतं त्या ठिकाणी फसली. शशिकांत शिंदे त्या ठिकाणी त्यांना पराभव पत्करावा लागला. आणि आम्ही सगळे मंडळी म्हणजे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हे तुतारी चिन्ह घराघरापर्यंत पोचवलं. म्हणजे जेजुरीमध्ये जयदीप बारभाईच्या ना नेतृत्वाखाली असेल, सासवडमध्ये आमदार असतील किंवा चार जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये झेंडे साहेब असतील, सुदामराव आप्पा इंगळे असतील, विजयराव कोलते असतील, दत्ताप्पा चव्हाण असतील, हेमंतकुमार माहूरकर असेल, आमचे युवक अध्यक्ष पुष्कराज जाधव असेल, आमच्या महिला अध्यक्षा गौरीताई कुंजीर असतील, या सगळ्यांनी त्याचे ते त्या त्या टीमनी चांगल्या पद्धतीने काम केलं आपापल्या क्षेत्रामध्ये. त्याने प्रत्येकजण कुणीही न थांबता हे माझं काम आहे हे समजून काम केलं. त्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं मी पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.